नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता आज दिनांक रोजी आलेले आहेत महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे सविस्तर जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. राज्य शासनाच्या गृह विभागाअंतर्गत वय चाळीस ते पन्नास या वयोगटातील अधिकारी कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा तर ज्यांचे वय एक्कावन्न वर्षापेक्षा अधिक आहे अशा अधिकारी कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी करणे बंधनकारक केली आहे. तसेच सदर वैद्यकीय तपासणीकरिता पाच हजार रुपये इतकी रक्कम खर्चाची प्रतिपूर्ती करण्यात येते. सदर वैद्यकीय तपासणी करण्याकरिता सामान्य प्रशासन विभागामार्फत आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये दवाखान्यांची यादी नमूद करण्यात आलेली आहे. सदर दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार गृह विभागातील अधिकारी कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणीकरिता मुंबई कोकण विभागाकरिता रुग्णालयाच्या यादीमध्ये नव्याने तीन रुग्णालयाचा समावेश करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार गृह विभागाअंतर्गत कार्यरत पोलीस अधिकारी कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी करण्याकरिता मुंबई व कोकण विभागासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाच्या प्रपत्र अ मध्ये नमूद केलेल्या रुग्णालयाच्या व्यतिरिक्त आता नव्याने Apollo clinic Vashi, Apollo clinic Andheri पूर्व व अपोलो क्लिनिक नाशिक या तीन रुग्णालयातून वैद्यकीय तपासणी करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता दिली आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने आवश्यक असणारी विहित कार्यपद्धती निश्चित करण्याची कार्यवाही राज्य शासनाच्या गृह विभागामार्फत करण्यात यावी असे निर्देश देण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे गृह विभागातील अधिकारी कर्मचारी यांना वैद्यकीय तपासणीकरिता सोयीस्कर होणार आहे. तर ह्या प्रकारचा जो शासन निर्णय आहे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता तो मी आता स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. याचा लाभ एकमेकाला होईल या उद्देशाने तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारच्या gr अपडेटसाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.